नाही, थोडा विलंब झाला, परंतु 6 महिने अजून पूर्ण व्हायचे आहेत. 4 जूनला आपला निकाल लागला आणि 6 महिने त्याला पूर्ण व्हायचे आहेत सध्या, परंतु थोडा विलंब निश्चित झाला. काही त्याच्यामध्ये अडचणी होत्या, परंतु आज मी अतिशय समाधानी आहे की आज एक जनसंपर्क कार्यालय वर्धा येथे आज त्याचं अतिशय शुभ दिवशी, नवरात्राच्या शुभ दिवशी, घटस्थापनेच्या दिवशी आज त्याचं उदघाटन झालं आहे आणि निश्चित या कार्यालयामधून जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम हे अग्रक्रमाने त्यानिमित्तानं होईल हा विश्वास मी या ठिकाणी देतो.
भाऊ, आता तुमचा एक प्रश्न झाला आहे, म्हणजे तुम्ही फोन उचलत नाही अशी ओरड आहे समाज माध्यमावर आहे, सगळ्या त्याच्यावर आहे. आता हा प्रश्न कधी सुटणार आहे?
नाही, फोन उचलत नाही असा विषय नाही आहे. एकदा जर तुम्ही आर्वीला येऊन बघितलं आणि तिथली परिस्थिती बघितली, भेटणाऱ्यांची संख्या इतकी असते आणि येणारे कॉल्स इतके असतात की आता प्रत्येक कॉल तुम्ही अटेंड करू शकत नाही अशी परिस्थिती आहे. आणि तरी मी माझ्या पद्धतीनं प्रत्येकाला कॉल बॅक करण्याचा प्रयत्न माझा असतो. आणि एकदा एक दिवस जर तुम्ही माझ्यासोबत जर घालवला तर तुमच्या प्रश्नाचं बिलकुल नेमकं उत्तर तुम्हाला भेटेल, हे सुद्धा मी त्या निमित्तानं सांगतो. सकाळची भेटणाऱ्यांची गर्दी आणि एकाच वेळा तुम्ही फोन अटेंड करणं आणि लोकांना भेटणं हे होऊ शकत नाही, त्यामुळं थोडे प्रश्न थोडे आहे त्याच्यामध्ये, परंतु याच्यामध्येही आपण काहीतरी तोडगा निश्चित काढू. परंतु आणि एक दिवस मी पुन्हा सांगतो की एक दिवस जर माझ्यासोबत राहिले तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला निश्चित भेटल्याशिवाय राहणार नाही.
मग जनतेला काय आव्हान कराल आता कार्यालय सुरू झालं?
नाही, जनतेला बस आता हे जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि इथून आता कोणाला आर्वीला यायची आवश्यकता पडणार नाही. जे काही प्रश्न असेल इथल्या इथं त्यांचे निवेदन इथं प्राप्त झाले की त्या अनुषंगानं त्या निवेदनावर कारवाई करण्याचं काम या लोकसभेचा खासदार म्हणून मी निश्चित करेल आणि माझ्या परीनं जितका न्याय जिल्ह्यातल्या जनतेला देता येईल तो न्याय देण्याचा माझा प्रयत्न राहील. पवार साहेबांनी आणि आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष यांनी मला सांगितलं आहे की ज्यावेळेला आम्ही तुम्हाला बोलू त्यावेळेला तुम्ही या आणि त्यानंतर वर्धा लोकसभा मतदारसंघातल्या किती सीट्सवर आपण क्लेम केला पाहिजे हे खासदार म्हणून तुमचं काय ओपिनियन आहे हे ते मला निश्चित विचारतील. परंतु त्यांच्याकडनं अजूनपर्यंत कॉल आलेला नाही आणि निश्चित येत्या 2-4-8 दिवसामध्ये त्यांच्याकडनं मेसेज आल्यानंतर मी स्वतः मान्य पवारसाहेब आणि जयंत पाटील साहेबांची भेट घेईल. त्याच्यानंतर जिल्ह्यामध्ये, म्हणजे जिल्हा नाही, वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये किती सीटवर NCPने क्लेम केला पाहिजे हे त्यानंतर माननीय आमच्या ज्येष्ठ नेत्यांसोबत चर्चा करून त्यानिमित्तानं वरिष्ठ पुढचा निर्णय घेतील.
आर्वी विधानसभेसाठी
भाऊ, आर्वी विधानसभेतून मयुरा काळे उमेदवार असू शकतात अशा प्रकारची चर्चा आहे, काय सर?
पक्षाने 5 सप्टेंबरची मुदत दिली होती. जे कोणी इच्छुक आहे लोक जे पक्षाकडे उमेदवारी मागू शकतात, ज्यांची इच्छा आहे मागायची, त्यांनी 5 सप्टेंबरपर्यंत अर्ज करावा अशी पक्षाची एक हे होते, निर्देश होते. परंतु आपल्या माहितीकरता सांगू इच्छितो की 5 सप्टेंबरपर्यंत मयुरा अमर काळेंचा अर्ज पक्षाकडं अद्यापपर्यंत गेलेला नाही. आर्वी विधानसभा मतदारसंघातून एक 8-9 लोकांनी त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज, त्या ठिकाणी उमेदवारी म्हणजे उमेदवारीकरता इच्छुक असल्याचं पक्षाला सांगितलं आहे, अर्ज पक्षाकडे केला आहे. परंतु जे 8-9 नावं आर्वी विधानसभा मतदारसंघातून ज्यांनी मागणी केली आहे पक्षाकडे उमेदवारीची, त्याच्यामध्ये मयुरा अमर काळेंचा अर्ज नाही आहे.
आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीत लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने महाविकास आघाडीत एकजूट दाखवण्यात आली, तीच एकजूट या निवडणुकीत राहील का?
नाही, निश्चित राहील. थोडासं त्याच्यामध्ये आपण समजू शकता की लोकसभा म्हटलं तर मोठा विषय असतो आणि विधानसभेमध्ये इच्छुक जास्त असतात. थोडाफार संघर्ष होण्याची मी हे नाकारत नाही, शक्यता नाकारत नाही, परंतु किती जरी झालं तरी पक्ष जो निर्णय घेईल, महाविकास आघाडी जो निर्णय घेईल तो सर्वांना मान्य राहील असा माझा विश्वास आहे.
तुमचं काय आव्हान असेल?
नाही, सर्व बिलकुल एकजुटीनेच सर्व या ठिकाणी राहतील. या ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये एकजूट होती तीच एकजूट तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा पाहायला भेटेल, हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी संकल्प केला आहे की या ठिकाणी पुढचा मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा राहील, जिल्ह्यातले सर्व आमदार महाविकास आघाडीचे राहील, पालकमंत्री महाविकास आघाडीचा राहील. हा संकल्प प्रत्येकाने केला आहे, परंतु तिकीट मागण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे आणि प्रत्येक तिकीट ज्याला कोण इच्छुक असेल ते तिकीट मागतील. परंतु माझा विश्वास आहे की एकदा महाविकास आघाडी म्हणून निर्णय झाला की प्रत्येक जण त्या निर्णयासोबत बांधील राहील, हा माझा विश्वास आहे.
मग तुम्ही आर्वी विधानसभेतून आमदार राहिले, नेहमी जर एकंदरीत निवडणुकीच्या काळात काँग्रेसला ही जागा सुटायची, मात्र आता तुम्ही राष्ट्रवादीचे खासदार आहे, काँग्रेसला जागा समजा सुटली तर राष्ट्रवादी म्हणून त्या ठिकाणी तुमचं काय नेमकं राहील?
नाही, काँग्रेसला जरी जागा सुटली तरी मी महाविकास आघाडीचा घटक आहे. काँग्रेसच्याही कुठल्या उमेदवाराला जर त्या ठिकाणी तिकीट भेटत असेल तर त्या ठिकाणी जितकी मेहनत मी तुतारी करता करेल तेवढीच मेहनत त्या विधानसभा मतदारसंघातल्या काँग्रेसच्या उमेदवारासाठी सुद्धा निश्चित मी करेल, त्याचा काही विषयच नाही.